अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुका उंबरठ्यावर येऊन ठेपल्या आहेत. अशातच महापालिका निवडणुकीसाठी भाजपकडून इच्छुकांच्या मुलाखती भाजप आमदार तथा निवडणूक सहप्रभारी विक्रम पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आल्या. यावेळी महानगरपालिकेच्या निवडणुकीत तिन्ही पक्षांची महायुती होणार की नाही याबाबत संभ्रम असताना नगरपालिकेच्या उद्याच्या निकालावरच महायुतीचा निर्णय प्रदेश घेणार असल्याची माहिती विक्रम पाचपुते यांनी दिली आहे. कारण नगरपालिकेत भाजपनं लढवलेल्या जागा जिंकल्या तर नक्कीच तेच निकष येणाऱ्या महापालिका निवडणुकीत लावले जातील. एवढंच नाही तर एकाच तिकिटावर तोच तोच पिक्चर पाहिला जाऊ शकत नाही. त्यामुळे उद्याच्या निकालावर सर्वे झाल्यानंतरच कोणते निकष लावायचे हा निर्णय प्रदेश घेणार असल्याची माहिती आमदार पाचपुते यांनी दिली आहे.
शहराच्या मुलाखतींना सुरुवात झालेली आहे आणि ही सुरुवात पाहता जे काही उत्स्फूर्त प्रतिसाद इच्छुकांचा दिसतोय, हा भारतीय जनता पार्टीवरती वाढलेला जो काही लोकांचा विश्वास आहे, हा नक्कीच या उत्स्फूर्त प्रतिसादातून दिसत आहे. आता बरेचसे निर्णय उद्याच्या 21 तारखेच्या निकालावरती अवलंबून राहतील. जे काही पालिका निवडणुका पार पडल्या याचे निकाल हे उद्याच्या 21 तारखेला झाल्यानंतर, कारण काही प्रयोग हे भारतीय जनता पार्टीकडनं 100% झाले होते, ज्याच्यामध्ये काही मतदारसंघ असे होते ज्या ठिकाणी 100% उमेदवार हे सर्वेवरती ठरले गेले होते. जर त्या ठिकाणी निकाल चांगले लागले तर नक्कीच इथे येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा ते निकष लावले जातील. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी हा सूक्ष्म पद्धतीने काम करणारा पक्ष आहे. आम्ही कायम इलेक्शन मोडमध्ये असतो, त्यामुळे गेल्या वर्षभरापासून आमच्या जरी विधानसभा मुदत विधानसभा पूर्ण पार पडल्या त्यानंतर वर्षभर आम्ही सर्वजण हे पूर्ण निवडणूक फॉर्ममध्येच होतो, त्यामुळे आमचं काम चालूच होतं. त्यामुळे आज नवीन निवडणूक जाहीर झाली काय आमच्यासाठी नवीन काही नसणार आहे. त्यामुळे मुळात काय असतं की एकाच तिकिटावर तोच तोच पिक्चर पाहिला जाऊ शकत नाही. त्यामुळे प्रत्येक निवडणूक ही वेगळ्या पद्धतीने लढली जाते. त्याच पद्धतीने निवडणुकीत सुद्धा काही जे काही निवडणुकीचे नियम असतात हे त्या त्या निवडणुकीसाठी वेगळे लागू होत असतात. त्यामुळे उद्याच्या 21 तारखेच्या निकालावरती काही अनालिसिस होईल आणि ते झाल्यानंतर पुढच्या महानगरपालिकेसाठी कोणत्या निकष लावायची, कोणती पद्धत त्या ठिकाणी अंमलबजावणी करायची याचे निर्णय हे प्रदेश स्तरावर ठरले जातील.
त्यामुळे आता 21 तारखेला नगर परिषद निवडणुकांच्या निकालानंतरच महापालिका निवडणुकीमधील महायुतीबाबत निर्णय होणार आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.